नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? बाहेर चालू आहे मस्त पाऊस आणि आता सगळेजण आजारपणातून उठलेले आहेत. तोंडाला नव्हती चव, मग म्हटलं आज काहीतरी स्पेशल मेनू बनवूयात. सो रात्री घरी आले आणि स्वयंपाकाला घेतलं, पण खूप लेट झाला होता, त्यामुळे मी रेसिपी तर काही तुमच्याबरोबर शेअर करू शकले नाही, पण प्लेटिंग मात्र मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज मस्त अशी दाल खिचडी बनवलेली आहे, मस्त भरपूर व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये घातल्या होत्या. लवकरच आता दाल खिचडीची रेसिपी पण आपण शेअर करूयात. कशी झाली आहे दाल खिचडी मला सांगा बरं. एकदम मस्त होती, भरपूर पोट भरलं त्याने. दाल खिचडी असा आयटम आहे की पोटभर खावासा वाटतो, प्लस आजारपणात तर खूप हवी हवीशी वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या अद्वैतला पण बरं नव्हतं, त्याच्यामुळे त्यालाही दाल खिचडी आवडते. बहुतेकदा असं होतं की दाल खिचडी हा मेनू घरातल्या सगळ्याच व्यक्तींना आवडत असतो. त्यामुळं कामावरून आले, संध्याकाळी मस्त अशी दाल खिचडी बनवली, छान पद्धतीने अद्वैतला सर्व केली. पण आता मलाही एवढं फिक्कं फिक्कं जेवण जात नाही, त्यामुळे मस्त असा तडका बनवला होता मी दाल खिचडीसाठी. अद्वैतला थोडीशी फिक्की दाल खिचडी दिली. त्यानंतर मस्त तडका बनवला एक मिरच्या घालून, जिरं वगैरे घालून आणि छान असा आपल्या दाल खिचडीवर टाकलाय. बघा किती टेम्पटिंग दिसतंय. चला मग मंडळी, येताय का दाल खिचडी खाण्यासाठी? तोंडाची चव परत येईल लगेचच. अशा पद्धतीने मस्त असा तडका टाकला दाल खिचडीवर. एक फुल बाउल भरून दाल खिचडी घेतली. त्यानंतर त्याच्यावर गार्निशिंग केली कोथिंबीर, आपण बनवलेला तडका आणि त्यानंतर आता फायनली ॲड करत आहे थोडंसं ऑनियन. हो माहिती आहे सर्दीमध्ये ऑनियन खायचं नसतं, पण दाल खिचडी आहे म्हटल्यावर ऑनियन खाल्ल्याशिवाय कसं होणार, त्याच्यामुळे थोडासा ऑनियन घेतला मी खाण्यासाठी. मस्तपैकी ऑनियनसुद्धा आता त्या बाउलमध्ये गार्निशिंग केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोणचं. आता कितीही आजारी असले ना मी, तरी पण दाल खिचडी म्हटलं तर मला त्याच्यासोबत तडका, त्यानंतर ना ऑनियन आणि लोणचं हे हवंच असतं घरी बनवलेलं. मस्त अशी टेस्ट येते त्याची. आणि असं झालं होतं की खूप दिवस साधं सोपं आपलं जे डाळ भात वरण खिचडी खाऊन तोंडाला चव गेली होती, म्हणून म्हटलं आज मस्तपैकी चमचमीत अशी दाल खिचडी बनवून खाऊयात. फुल बाउल भरून मोठी अशी दाल खिचडी घेतली आणि त्यानंतर ना एक स्पून, त्यावर थोडंसं घी आणि मस्त अशी टेस्ट आली होती दाल खिचडीची. लवकरच दाल खिचडीची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. आत्ता ही प्लेटिंग कशी वाटली ती मला कळवायला विसरू नका. आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता वेळ झालेली आहे आपली पेटपूजा करण्याची. पटकन अशा चमचमीत दाल खिचडीवर मी ताव मारते. तोपर्यंत तुम्ही पण नक्की लवकर घरी आपली दाल खिचडी बनवा. अरे लिंबू तर विसरलोच आपण, ते पण ॲड करून घेते.
चला तर मग मंडळी, आता वेळ झाली आहे गरमागरम आणि टेस्टी अशा दाल खिचडीवर ताव मारण्याची. आता मला तर काही भूक कंट्रोल होत नाही आहे, तर मला आता लवकर ही दाल खिचडी संपवायची आहे. तुम्ही आता लवकरात लवकर घरी आता डाळ खिचडी बनवा आणि त्याच्यावर मस्त असा ताव मारा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.